मुंबई वृत्तसेवा. मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघटनेतर्फे शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी बावला मस्जिद समोरील बाळदंडवत स्मृती इमारतमध्ये पहिल्या मजल्यावरती रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता. या रक्तदान शिबिरात महिलांचाही मोठ्या संख्येने सहभाग पाहायला मिळाला. कार्यक्रमास विभागीय आमदार अजय चौधरी, संघाचे कार्याध्यक्ष नंदकुमार हेगिष्टे, सरचिटणीस अतुल नारकर, खजिनदार प्रकाश साडविलकर, उपाध्यक्ष श्रीकृष्ण भिंगारडे, सहचिटणीस संतोष रेडीज आदी मान्यवर उपस्थित होते. नामजोशी मार्ग येथील करी रोड, दिलाय रोड, चिंचपोकळी, परळ, नायगाव, दादर, भोईवाडा, वरळी, लोअर परळ आणि लालबाग तसेच डोंबिवली, कल्याण, पनवेल या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. संघाचे संस्थापक आप्पा शेट्टे यांच्या स्मरणार्थ सदर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे मुंबई तंबाखू व्यापारी संघाचे कार्याध्यक्ष नंदकुमार हेगिष्टे यांनी सांगितले.
आमचे मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघ हे गेली चव्वेचाळीस वर्ष मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पानवाल्यांना आणि किरकोळ जनरल स्टोअर्स विक्रेत्यांना न्याय देण्याचं काम करते. जे आमच्या व्यावसायिकांवर अन्याय करणारे प्रकरणं असतील किंवा जे अन्याय करू करत असतील तर त्यांचा मुकाबला करून व्यापाऱ्यांना स्वाभिमानाने आणि सौजन्याने वागण्याचं, त्यांचा हक्काचं कमिशन मिळवून देण्याचं काम गेली चव्वेचाळीस वर्ष या मुंबई शहरात, महाराष्ट्रात सुरू आहे. ही संघटना व्यवसाय व्यावसायिकांची जरी असली तरी सामाजिक बांधिलकीशी नाळ जोडून आहे. ही संघटना व्यावसायिकांच्या बरोबर अन्य जे पीडित दुःखित असतात, निसर्ग आपत्तीत दुष्काळात सापडलेले असतात, अशा व्यावसायिकांनासुद्धा मदत करत असते. सामाजिक अन्य कामाबरोबरच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर अशाही कामात ही संघटना नेहमी कार्यरत असते, क्रियाशील असते. व्यवसाय कोणताही असो, जसं व्यवसायाला सीमा नसते, नात्याला सीमा नसतात, ही एक भावना आम्ही जवळ घेऊन आमचे किरकोळ व्यावसायिक अन्य सेवा ज्या ग्राहकाच्या रूपानं देत असतो त्याने आमच्याकडूनही काहीतरी सहकार्य व्हावं या हेतूने आणि राष्ट्रीय कर्तव्य, सामाजिक कर्तव्य असं राखावं या दृष्टीने आम्ही हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याच्या पूर्वीही या ठिकाणी रक्तदान शिबिर केमच्या सहकार्याने आयोजित केलेले आहेत आणि यापुढे सुद्धा प्रत्येक जे व्यावसायिक असतील, कामगार असतील, त्यांनीही अशी सामाजिक बांधिलकी मानून रक्तदानासारखे कार्यक्रम, रक्तदान, देहदान, नेत्रदान करावं. कारण आमचे मार्गदर्शक, संस्थेचे संस्थापक स्वर्गीय आप्पा शेटे यांनीही देहदान, नेत्रदान केलेलं होतं आणि त्याने जी शिकवण दिलेली आहे तीच आम्ही पुढे चालवत आहोत.
संतोष रेड्डीच बोलत आहे. गेले चव्वेचाळीस वर्ष आम्ही हे सामाजिक उपक्रम तसेच छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना सहकार्य करणे, त्यांना मदत करणे, त्यांना उ उद्योगधंद्यात पुढे येण्यासाठी प्रोत्साहन देणे वगैरे वगैरे, किंवा त्यांच्याकडे जर कुठली अडचण येत असेल, म्हणजे म्युन्सिपल अधिकाऱ्यांची म्हणा किंवा एफ डी आय म्हणा किंवा ह्यांच्या जर काही अतिक्रमण किंवा काही कारवाई होत असेल तर त्या त्यावेळेला आम्ही त्या कार्य म्हणजे आमच्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना आम्ही मदत करत असतो. त्या त्या ते जेव्हा जेव्हा संकट संकट सापडतात त्या त्यावेळेला ते आम्ही त्यांच्याशी मदत त्यांच्या मदतीला धावून जातो. हे आमचं गेले चव्वेचाळीस वर्ष अविरत कार्य चालू आहे. त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही असे छोट चांगले चांगले उपक्रम राबवत असतो. रक्तदान शिबिर म्हणा किंवा आरोग्य शिबिर म्हणा, हे आम्ही आयोजित करत असतो.
मी प्रकाश साडविलकर, संघाचा खजिनदार. आमची मुंबई विडी तंबाखू व्यापारी सहकारी संघ गेली चव्वेचाळीस वर्ष मी लहानपणापासूनच या संघात काम केलं आहे. माझे वडील इथे काम करत होते, स पदाधिकारी होते. नंतर मी जेव्हा दुकानात व्यवसायात पडलो, त्यानंतर मी नंदकुमार एगिष्टे, आमचे अतुल नारकर यांच्या सहकार्याने मी काम करत गेलो. मी सामाजिक बांधिलकी आम्ही वर्षभर आमचे महिलांचे असतील, आंदोलन असतील, किरकोळ व्यापार न्याय हक्क असतील, असे वेगवेगळे उपक्रम, नुसता धंदा किंवा नुसतं व्यसनाधीन म्हणून आमच्याकडे बघणं हे चुकीचं आहे. पण आम्ही बांधिलकीच्या किंवा समाजासाठी काय आहे ह्याही गोष्टी आम्ही करत असतो आणि ह्यापुढेही आम्ही करत राहणार आहे. पण सरकारने आम्हाला कुठेतरी जगायला द्यावं की आसरा द्यावा की आमच्याही हा धंदा मुंबई शहरात टिकावा, यासाठी आम्हालाही संरक्षण करावं.
मी विडी तंबाखू व्यापारी संघाचे सरचिटणीस अतुल नारकर. आम्ही चव्वेचाळीस वर्ष या संघाची वाटचाल क करत आहोत. लहान व्यापाऱ्यांना कायम मदत करत आलेलो आहोत आणि आम्ही श्रेष्ठदान, रक्तदान हे श्रेष्ठदान हे आम्ही मानतो आणि हे सर्व आता आमचे रक्तदाते आलेत, त्यांचे आम्ही धन्यवाद त्यांना आणि आभार मानतो.
आज मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघाच्या वतीने हे रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि समाजाप्रती आपली असणारी जबाबदारी व्यापारी संघ पूर्णतः पार पाडते. खरं म्हणजे रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्तदाना एवढं महान दान दुसरं असू शकत नाही, कारण आपल्या शरीरातला एक घटक प्रत्येक रक्तदाता काढून देत असतो, समाजाकरता अर्पण करत असतो. कारण रक्त आजही बनवता येत नाही आणि अशा वेळेला हे रक्तदान करत असताना माझ्या प्रत्येक रक्ताच्या एका थेंबाने कोणाचा तरी जीव वाचतोय ही भावना अतिशय महत्त्वाची असते. कारण ते रक्त कुठल्या धर्माला जाते, कुठल्या पंथाला जाते, कुठल्या प्रांताला जाते याचा रक्तदाता कधीही विचार करत नाही. मग असं हे महान असं श्रेष्ठ दान रक्तदान शिबिर भरवण्याचं काम आज मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघ करतो आहे आणि मी त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन.
की खऱ्या अर्थाने मुंबईतले ही सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम ह्या अशा तळागाळातल्या संस्थाच करतात. का करोडपती हे मोठ्या मोठ्या कारमधनं फिरण्याकरता आहेत, परंतु जनतेच्या हिताकरता, जनतेला आरोग्याकरता ज्याची गरज आहे असं दान देण्याचं काम मात्र अशा ह्या संस्था करत असतात. म्हणून हे त्यांचे किती आभार मानावे, त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत. म्हणून मी ह्या साऱ्या सं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आहे. अशाच प्रकारे सामाजिक बांधिलकी सांभाळून आपण ह्यापुढेही अनेक उपक्रम राबवावे अशा त्यांना मी विनंती करतो आहे.
मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघाच्या वतीने आम्ही आज एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. यापूर्वी सतरामध्ये आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्याच्यानंतर हे एक आयोजित केलेलं आहे. हे एक विधायक कार्य आहे आणि चांगल्या तऱ्हेने लोकां समाजामध्ये एक भावना चांगली पसरावी या दृष्टिकोनातून आम्ही एक विधायक कार्य करत आहोत. आणि आमचा एक धंदा प विडी तंबाखूचा आहे, त्याचप्रमाणे आम्ही आता आता जे शासन जे दारू आणि इतर तत्सम याला प्रोत्साहन करते, त्याप्रमाणे आमच्या याला निर्बंध काही घातलेले आहेत, ते त्यांनी खरोखर आमचे विधायक कार्य बघून तरी त्यांनी आप आपलं मत बदलावं हेच त्यांचे त्यांना मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द मी थांबवतो.
रक्तदान मुंबई विडी तंबाखूने छानच उपक्रम केला आहे. रक्तदानासारखे श्रेष्ठदान असे काहीच नाही. असेच उपक्रम दरवर्षी राबवावेत, म्हणजे आम्हाला यामध्ये सहभागी होता येईल. तो महिलांचा सहभाग नाही असं नाही, पण काहीतरी प्रोग्रा प्रो म्हणजे प्रॉब्लेममुळे आता बऱ्याच महिला रिटर्न गेल्या आहेत किंवा हिमोग्लोबिन कमी, बी पी जास्त ह्या प्रॉब्लेममुळे असतो सहभाग, असं नाही, पण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपला समाज, आपली व्यापार व्यापार त्यांच्यामध्ये सहभागी झाला तर चांगला आनंदच आहे.